एकतर उत्तर देत असताना अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर एक गोष्ट मात्र दिसत होती की सिडको बिवलकरांना जमीन देण्यासाठी हे नकारात्मक होतं. सगळे इंटरनल रिपोर्ट सिडकोचे हे नेगेटिव्ह होते आणि मग नेगेटिव्ह असताना राज्य सरकारने तिथं एक रिपोर्ट नाहीतर एक सकारात्मक रिपोर्ट हा राज्य सरकारकडनं सिडकोला पाठवण्यात आला, हे असं इथं असणारे अधिकारी आम्हाला सांगतायत आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला. आत्ताशी त्यांच्याशी बोलत असताना आम्ही त्यांना सांगितलं, एकतर एकसष्ट हजार स्क्वेअर मीटर ही जी जागा तुम्ही बिवलकरांना देत आहात ती ताबडतोब तुम्ही तिथं ती थांबवावी. जी काय प्रक्रिया झाली आहे ती त्याला सुद्धा तिथं स्थगिती ही तुम्ही द्यावी. बोलत असताना त्यांनी सकारात्मक उत्तर तिथं दिलेलं आहे. म्हणजे या मोर्चाचा फायदा हा सामान्य लोकांची सिडकोची पाच हजार कोटीची जमीन जी बिवलकरांना प्रोसेसमध्ये होती ती कदाचित प्रोसेस थांबेल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. पण तुम्ही खोलात जर गेलात, त्यांना आम्ही जेव्हा विचारलं की जमिनीवर नाव हे शासनाचं होतं, कारण का एकोणीसशे पंच्याहत्तरला जेव्हा सिलिंग ॲक्ट आला होता ही पूर्णपणे चार हजार एकरची जी जमीन आहे ती शासनाकडे गेली होती. बिवलकर परिवाराला त्या ॲक्टच्या अंतर्गत जी काही थोडीफार जमीन होती ती त्यांनी आधीच विकली होती. त्यामुळे एकतर क्लिअर आहे की शासनाची जमीन असताना सुद्धा ती त्या ठिकाणी साडेबारा टक्क्याने या बिवलकरांना दिली गेली. याच्या मागे कुणी ना कुणीतरी सत्तेतली लोकं आहेत, पॉवरफुल लोकं आहेत. सत्तेचा पदाचा वापर करून इथं भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. आणि आता चर्चा म्हणजे अधिकारी लेवलला नाही, पण पाच हजार कोटीची जमीन बिवलकरला देत असताना इलेक्शनच्या आधी काहीतरी व्यवहार हा इथं असणारे चेअरमन शिरसाट यांच्यात आणि बिवलकर आणि कदाचित त्यांच्या पक्षाचा म्हणजे शिरसाटांच्या पक्षाला सुद्धा मोठा निधी हा इलेक्शनसाठी त्या ठिकाणी दिला गेला होता. म्हणजे जेव्हा कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागणार होती त्याच्या पंधरा दिवस आधी शिरसाट इथं आले. पहिली फाईल कुठली क्लिअर केली असेल तर ती बिवलकरांची केली. याच्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी काळंबेरं आहे आणि इथं असणाऱ्या अधिकाऱ्यांची आज तिथं अडचण झालेली आहे. पण आम्ही त्यांना काही कागद मागितलेले आहेत, ते कागद तिथं दिले जातील. आणि अजून एक हास्यास्पद गोष्ट इथं जी घडली म्हणजे ती तशी सिरियस आहे, हास्यास्पद याच्यासाठी की हा जो साडेबारा टक्क्याचा कायदा तो भूमिपुत्रांसाठी आहे. असं दिसतंय की बिवलकर हे भूमिपुत्र नाहीच आहेत, तरी सुद्धा यांना साडेबारा टक्के जमीन का दिली गेली असंही कुठेतरी काही गोष्टी आता समोर यायला लागलेत. त्यामुळे कागद आम्ही बघू, पण राजीनामा हा तर द्यायलाच लागणार आहे, कारण का ह्याच्यामध्ये शंभर टक्के भ्रष्टाचार झालाय. पण कागदपत्र बघितल्यानंतर फक्त शिरसाटांपर्यंतच हा विषय थांबतो का हा राज्य शासनाकडे पण जातो, हे मात्र त्या ठिकाणी क्लिअर होईल. ईडी हे विरोधकांसाठी असते, सत्तेतल्या लोकांसाठी नसते. हा ईडीकडे हा विषय गेला तर ते टाइमपास करत बसतील, तिथं कुठेही काही निर्णय लागणार नाही. आमचं मत आहे कागदपत्र क्लिअर आहेत. त्याच्याचबरोबर गवई साहेबांनी मे महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस मेला एक निकाल दिला होता. शासनाच्या ह्या कुठल्या जमिनी ज्याच्यावर शासनाचं नाव आहे, बिवलकरांच्या जमिनीचा सातबारा आम्ही जेव्हा विचारलं, काही अधिकारी सांगण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की सातबारा नाव कोणाचं आहे, ते म्हणले हो शासनाचं आहे. मग शासनाचं नाव असताना सुद्धा तुम्ही साडेबारा टक्के त्या व्यक्तीला तिथं देत असाल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय. ईडीपेक्षा आम्ही तुम्हाला आश्वासित करतो, सर्व भूमिपुत्रांना आश्वासित करतो, हा जो स्कॅम आहे जो झालाय त्याला आम्ही निकालातच लावणार आणि जे कोणी जबाबदार आहेत त्यांना सुद्धा त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
आज आम्ही दोन तीन विषय घेऊन आलो होतो. एक बिवळकर कुटुंबाचा विषय होता, भूमिपुत्रांच्या साडेबारा टक्क्यांचा विषय होता, त्यानंतर घराच्या किमती करण्याच्या संदर्भातला विषय होता. बिवळकर कुटुंबियाच्या बाबतीमध्ये सिडकोने निगेटिव्ह हा अहवाल सरकारकडे पाठवला होता. राज्य शासनाने त्या ठिकाणी काय लॉ अँड ज्युरिडिक्शनचं ओपिनियन घेऊन या निर्णयाला ओव्हररूल करून त्यांनी सांगितलं की याच्या संदर्भामध्ये तुम्ही कारवाई करावी. राज्य शासनाच्या आलेल्या अहवालावरच यांनी तशा प्रकारची कारवाई केलेली आहे. आणि आता आम्ही त्यांना सांगितलं की कायदेशीर कशा पद्धतीने चुका झालेल्या आहेत, आमच्या माहितीप्रमाणे आम्ही सांगितलं की पुढची कारवाई तोपर्यंत सगळे स्थगिती करावी. सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय असताना सुद्धा आपण ती घाई का केली, तर याला स्थगिती करावी. आजच्या घडीला ते प्रकरण वरती त्यांनी कळवलेलं आहे की अशा अशा प्रकारच्या तक्रारी आलेल्या आहे, मोर्चा आलेला आहे, म्हणून हे प्रकरण आपण स्थगिती करावं. आता राज्य सरकार काय निर्णय घेत आहे हे आम्ही ठरवणार आहे. आम्ही त्यांना कागदपत्र सगळी मागितलेली आहेत. जो पत्रव्यवहार, जे आदेश, जे निर्णय झालेले आहेत त्यांची सगळी कागदपत्र आम्ही मागितलेले आहे. ती कागदपत्र घेतल्यानंतर मी आणि रोहित पवार जे असते आम्ही सगळेजण असू यावर निश्चितपणाने आवाज उठवणार आहे.
सिडकोने काय आश्वासन वगैरे काय देण्यात दिलंय का?
मी सांगतो तुम्हाला, सिडकोने या बाबतीमध्ये राज्य सरकारला तुमची भावना कळवतो अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. त्यांच्याकडून या असलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये आम्ही जी भूमिका मांडतो तशीच भूमिका सहसा त्यांची होती, पण सरकारने वरून जे राज्य सरकारच्या वतीने त्या खात्याकडून ज्या पद्धतीने हा आदेश आलेला आहे त्यामुळे ते सुप्रीमो असल्यामुळे त्यांना त्या आदेशाची अंमलबजावणी करायला लागलेली आहे. त्यांनी सांगितलेलं की आपली भावना आम्ही सरकारकडे कळवतो, राज्य शासनाकडे करून हे जे काम आहे ते स्थगित करण्याच्या संदर्भात आम्ही सूचना करू, अशा प्रकारचे त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिली. एक त्यानंतर दुसरं, घराच्या किमतीच्या बाबतीमध्ये जो मोर्चा मागच्या वेळा काढला होता ते एम डी नव्हते, आज त्यांना भेटल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं, ते बोलले की तो निर्णय माझ्या सराव बैठक घेतो, ती बैठक झाल्यानंतर आपण या संदर्भातला निर्णय घेऊ. आणि साडे टक्का बारा टक्क्याच्या बाबतीमध्ये जे काही तेरा टक्के भूमिपुत्रांना न्याय मिळालेला नाही या बाबतीमध्ये त्वरित आम्ही जिथे जिथे जागा उपलब्ध आहे तिथे तेरा टक्के शिल्लक राहिलेल्या भूमिपुत्रांना जागा उपलब्ध करण्यासाठी ताबडतोब निर्णय घेऊ, असे तीन निर्णय झाले.